नमस्कार. आज आपण महालक्ष्मीचे उपासक, महालक्ष्मी देवीचे पुजारी यांची मुलाखत घेणार आहोत. तर त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांना ह्या गोष्टीत कवापासून रस आहे आणि ते कोणता कोणता भाग फिरलेत ह्याची आपण थोडक्यात माहिती घेणार आहे. तर आपण चला मुलाखतीला सुरुवात करूया. आपण त्यांना प्रथम प्रश्न विचारूया. नमस्कार बाबा.
नमस्कार.
तर तुमचं नाव काय?
चांगदेव.
पूर्ण नाव?
चांगदेव गंगाराम माडगडे.
होय. राहणार?
आंधोड.
अंधरुड. बर. तर तुम्ही ह्या क्षेत्रात किती सालापासून आहे?
तर ह्या सालात आता बरेच दिवस झाले.
बरेच दिवस झाले.
बरेच.
म्हणजे हे तुम्ही वडिलोपार्जित काम करताय.
हो.
पहिलं तुमचे वडील करत होते, गावोगावी जाऊन आपलं देवीची माहिती पोचवणे.
वळेरकर. माहिती.
बरोबर. मग ही झोळी तुमच्याकडे आहे, कुठल्या महालक्ष्मीची आहे?
कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे.
कोल्हापूरच्या महालक्ष्मीची. मग तुम्ही दारोदारी जाऊन महालक्ष्मीची माहिती देता, बरोबर?
बरोबर.
मग देवीच्या पूजेप्रकारे तुम्ही दोन गोष्टी सांगा आम्हाला, कशी पूजा करावी, काय करावी, ह्याचं थोडंसं मार्गदर्शन करा.
आपलं काय शुक्रवार मंगळवार आपलं पाच घरं मागायची, देवीची पूजा करायची, परत आमुषा पौर्णिमेला मादना करायचं, हळदी कुंकू व्हायचं.
हं, हं, हं. ह्या प्रकारे तुम्ही देवीची पूजा करता. बरं, आता हे आज पावतर तुम्ही केलंच आहे, तुमच्यानंतर ही पिढी कोण चालवणार?
आता आपल्या माघारी काय त्याचा काय पुढचा सांगता येते.
म्हणजे का तुम्ही असे म्हणताय? तुम्हाला मुलं किती?
मुलं दोन आहेत.
आणि ही वंश परंपराची झोळी कोण चालवणार नाही?
नाही चालवणार.
नाही चालवणार.
चालवणार नाही.
ह्याला
तुम्हाला सांगतो की हे बघा, त्या पोराचं थोरल्या पोराचं 50,000 रुपये खर्च करून देवदेव केला, पण ते आता करतच नाही म्हणलं, त्याला आता काय करायचं?
हम्म हम्म.
आपण आहे तोपर्यंत चालवणार.
बर बरोबर आहे की, बरोबर आहे. तुम्हाला ह्या झोळी जे म्हणजे घेऊन फिरताय तुम्ही, ह्या फिरण्यात तुम्हाला लोकांचं सहकार्य कसं लाभतंय?
बरं. सहकार्य म्हणजे कसं असतं, पोतराजार मानते ते ना, पोतराजार मानते ते.
हम्म हम्म
आई लक्ष्मी आईचा पोतराज आहे.
हम्म.
कसं आहे आणि मग
आणि तुम्हाला ह्या गोष्टीत अडचण काय आहे?
आपल्याला कायच अडचण येत नाही, कुठलीच अडचण येत नाही.
नाही काय अडचण? बाकी लोक सगळी सहकार्य करतात, म्हणजे एकंदर सगळं चांगलं चालू आहे.
सहकार्य करते ते. चांगलं चांगलं चांगलं.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला तुमचा अमूल्य वेळ दिला आणि ह्या ठिकाणी येऊन मुलाखत दिली. हे तुमचं कार्य फार पुढं नेण्याची जबाबदारी आमची आहे.
चालतंय,
आणि हे असं अखंड जी तुमची लक्ष्मीची सेवा आहे ते अखंड चालू द्या आणि तुमचे आशीर्वाद आम्हाला मिळू देत, असा आशीर्वाद तुम्ही आम्हाला द्या.
मिळणार आहे. लक्ष्मी याचा आशीर्वाद चांगला असणार आहे आदिमायाशक्तीचा.
हो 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 हो. धन्यवाद, धन्यवाद बाबा. तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल अगदी आम्ही तुमचे ऋणी आहोत. आणि आपण हे मुलाखत इथं संपवूया.